नमस्कार मित्रांनो, welcome to MPSC point. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण MPSCची एक लेटेस्ट आलेली महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. बघा, ही अपडेट निकालाविषयी आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारा घेण्यात येणारी राज्यसेवा परीक्षा किंवा महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त परीक्षा या परीक्षेचा निकाल जो आहे तो आयोगाने लावलेला आहे. त्यासाठी जनरल मेरिट लिस्ट पब्लिश केलेली आहे. त्याच विषयी आपण माहिती बघणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे 18 जानेवारी 2024 रोजीचं प्रसिद्धीपत्रक तुम्ही बघू शकता. का महाराष्ट्रामध्ये विविध राजपत्रित गट अ आणि गट ब दर्जाचे अधिकारी निवडण्यासाठी राज्यसेवा परीक्षा घेतली जाते आणि आत्ता जो रिझल्ट आलेला आहे तो राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022चा आहे. 2023ची मेन्स आत्ता होणार आहे आणि तिचा रिझल्ट देखील पुढील काळामध्ये येणार आहे. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022चा सर्वसाधारण गुणवत्ता यादी आलेली आहे. म्हणजे हा फायनल रिझल्ट नाही, ही फक्त सर्वसाधारण गुणवत्ता यादी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. बघा, ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी असते. यामध्ये ज्या सर्व लोकांनी इंटरव्ह्यूज दिलेले आहेत त्यांचे सर्वांचे मार्क्स आपल्याला दिसतात. यातून कोणाला कोणती पोस्ट मिळेल हे तेवढं इझी नसतं सांगणं, कारण आत्ता बघा तुम्हाला ही जी यादी आहे त्या यादीतून जे कॅन्डिडेट्स त्यामध्ये आहेत त्यांना प्रेफरन्स देण्यासाठी आयोगाने लिंक ॲक्टिवेट करून दिलेली आहे. त्यांना पोस्ट प्रेफरन्स द्यावा लागेल. एकूण जे 23 किंवा 24 आहेत, एकूण जे 23 पसंतीक्रम आहेत बघा, ते त्यांना द्यावे लागतील आणि त्यांचे पसंतीक्रम विचारात घेऊन त्यानंतर एक प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट ती सादर केली जाईल आणि प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट सादर केल्यानंतर ऑप्टिंग आउटची लिंक आपल्याला ॲक्टिवेट करून दिली जाते. ऑप्टिंग आउट जे कॅन्डिडेट करतील तर ते त्यामधून वगळून पुन्हा फायनल सिलेक्शन लिस्ट जी येत असते, जी की फायनल रेकमेंडेशन लिस्ट असते, म्हणजे अंतिम निवड यादी असते. तर अशा प्रकारे हा रिझल्टचा क्रम असतो किंवा या प्रकारे हा रिझल्ट लागत असतो. सो इथे बघू शकता तुम्ही, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022 या परीक्षेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच जी जनरल मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता आपण जनरल मेरिट लिस्ट बघूया. जनरल मेरिट लिस्टमधून बघा मुलं कॅल्क्युलेट करत असतात की त्यांना कोणती पोस्ट मिळेल आणि ते जवळपास समजून जातं, कारण त्यामध्ये सर्व डिटेल्स मेन्शन असतात. तर आपण बघूया टॉपर कोण आहे, त्यांना कोणत्या विषयामध्ये किती मार्क्स मिळालेले आहे. बघा, जर तुम्ही राज्यसेवेच्या रिझल्टमधील कॅन्डिडेट्स बघितले तर ते पहिल्यांदा कुठेतरी ST असतात किंवा ग्रुप बीची पोस्ट त्यांच्याकडे असते किंवा काही क्लास 1 असतात, पण त्यांना इतर कुठली तरी पोस्ट हवी असते. म्हणजे जे ऑलरेडी सिलेक्टेड आहेत अशा प्रकारचे बरेच कॅन्डिडेट्स यामध्ये असतात. खूप कमी जण असतात जे फर्स्ट अटेम्पवाले असतात किंवा ज्यांच्या आधी कोणती पोस्ट नसते.
आणि असे बरेच कॅन्डिडेट दिसतील तुम्हाला की ज्यांना ऑलरेडी कुठली तरी पोस्ट मिळालेली आहे. म्हणजे या एक्झाममध्ये कॉम्पिटिशन ही खूप जास्त आहे नवीन मुलांसाठी. बघा, पाटील विनायक नंदकुमार हे सर महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेले आहेत. यांची टोटल जर बघितली तुम्ही मार्कांची तर 622 आहे मित्रांनो. म्हणजे 622वर पहिला कॅन्डिडेट आहे आणि दुसरा कॅन्डिडेट जो आहे तो 608वरती आहे. यामध्ये नक्कीच डिफरन्स आपल्याला तुम्ही बघू शकता. तर या दोघं कॅन्डिडेट्समध्ये 14 मार्कांचा डिफरन्स तुम्ही बघू शकतात. आणि यांची बर्थ डेट जर बघितली मित्रांनो तर तुम्ही यांची बर्थ डेट 6/2/2001 ही आहे. म्हणजेच खूपच कमी वयामध्ये त्यांनी त्यांचा दुसरा अटेम्प्ट होता हा आणि त्यामध्ये त्यांनी पहिला क्रमांक आणलेला आहे. फर्स्ट अटेम्प्टमध्ये देखील त्यांचा क्रमांक जो आहे तो खूप म्हणजे रँक चांगली होती, त्यांना ऑलरेडी पोस्ट मिळालेली आहे. आपण त्यांच्याविषयी देखील थोडी माहिती बघूया. बघा, दुसऱ्या नंबरला आहेत बनगर धनंजय वसंत हे सर, मेल NTD category, यांची जन्मतारीख 1992ची आहे. 608 मार्क मिळून त्यांची महाराष्ट्रामध्ये रँक 2 आहे. शुभम सर देखील आहेत बघा, ज्यांना मागच्या वर्षी एक्साईज डिपार्टमेंटमधील क्लास 1 पोस्ट मिळालेली होती आणि यांना आता डेप्युटी कलेक्टर पोस्ट मिळेल असं सांगितलं जात आहे. तर त्यानंतर देखील तुम्ही ते बघू शकतात. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की ही जनरल मेरिट लिस्ट आहे, यानंतर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट येईल आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन लिस्ट येणार असते. तर जनरल मेरिट लिस्ट तुम्ही बघू शकतात. मी जनरल मेरिट लिस्ट डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. बघा, इथे आपण डायरेक्टली लास्ट पेजला बघूया. टोटल 1830 कॅन्डिडेट्स जे आहे त्यांची ही जनरल मेरिट लिस्ट आहे. यांच्यातून वॅकन्सीजनुसार कॅन्डिडेट्स भरले जातील आणि प्रेफरन्सनुसार भरले जातील. सो त्याचा देखील विचार किंवा त्याचा देखील अपडेट आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हीच अपडेट द्यायची होती. जे काही कॅन्डिडेट्स यामध्ये सिलेक्ट झालेले आहेत तर त्यांना सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन्स. तर मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही आता बघू शकतात राज्यसेवा 2022चे सब्जेक्ट वाईज टॉपर कोणते आहेत. जसं की तुम्हाला माहीत आहे बघा, राज्यसेवा हा जो पेपर होता किंवा मेन्स जे होती त्यामध्ये एकूण पेपर जे आहेत ते 6 असतात आणि त्यामधले एक पेपर जो आहे तो डिस्क्रिप्टिव्ह असतो मराठी इंग्लिश, दुसरा पेपर मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्ह आणि 4 GSचे पेपर असतात. बघा, मराठीमध्ये 50 गुण असतात मराठीला डिस्क्रिप्टिव्ह पेपरला. तर डिस्क्रिप्टिव्ह टॉपर 37 गुण आहेत, सोनल मॅम आहेत. त्यानंतर English descriptive topper Harshvardhan sir आहेत, 36 गुण आहेत 50पैकी. Overall descriptive topper Rajat sir आहेत, ज्यांना 69 गुण आहेत 100पैकी. Language objective topper rank 1 sir आहेत विनायक सर, ज्यांना 77 गुण आहेत 100पैकी. GS 1 topper Anand sir 124 गुण आहेत. GS 2 topper Shashikant sir 118 गुण आहेत. GS 3 topper Dhairyasheel sir यांना 118 गुण आहेत आणि GS 4 topper Akshay sir 93.75 गुण आहेत. श्रीनिवास सर यांना देखील सेम 93.75 गुण आहेत. रिटर्न टोटल विनायक सरांची आहे 561. त्यानंतर मुलाखत टॉपर्स बघू शकतात, विजय सर 74 गुण आहेत, अभिजित बाळासाहेब भगत सर यांना 76 गुण आहेत, हाके किंवा हके रोहित अनिल हे सर 77 गुण आहेत. आणि सर्व टॉपरची जर आपण टोटल केली तर 679 होत असते, पण सर्व विषयामध्ये सर्वांनाच जास्तीत जास्त मार्क्स मिळतील हे पॉसिबल नसतं, त्यामुळे टॉपरचे गुण जे आहेत ते 600+ असतात. आता आपण रँक 1 सर जे आहेत विनायक पाटील सर यांच्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. बघा, इथे टॉपर विनायक सरांचे काही शब्द आहेत. राज्यात पहिल्या आल्याचा खूप आनंद झाला. मी मूळचा कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड येथील आहे आणि त्यांचे आईवडील शेती करतात. राज्यसेवेचा त्यांचा दुसरा प्रयत्न होता. पहिल्या प्रयत्नातून त्यांनी उपशिक्षणाधिकारी ही पोस्ट मिळालेली होती त्यांना आणि त्यांनी स्टॅटिस्टिक्समध्ये फर्ग्युसन कॉलेजमधून डिग्री घेतलेली आहे आणि विनायक पाटील असं त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती आहे. बघा, आपण ट्राय करूया की सरांना जर आपल्या चॅनलवरती आणता आलं किंवा मॅसेज वगैरे थ्रू त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी ट्राय करेल त्यांना आपल्या चॅनलवरती आपण स्ट्रॅटेजी किंवा येणाऱ्या राज्यासाठी गायडन्स करायला लावू. तर मित्रांनो, या व्हिडिओतून एवढीच माहिती तुम्हाला द्यायची होती. I hope तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching.